जय आदिवासी मित्रांनो, मा Satish Pathave. तर मित्रांनो, माझे परत नाही का नवीन व्हिडिओ मी तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे. तर आज अन्वेषणी मा आलो आज आमचे बागेत झाडांना पाणी घालाय. तर आमचे बागेत काय काय झाडा ते आता अन्वेष दाखवणार आहे. दाखवणार ना? काय काय लावलंय आपण ते?
अननस.
कुठं आहे अननस? थांब, आपण आता बॅक कॅमेरा चालू करू आणि दाखव मग हा आपल्या बागेत काय काय आहे त्या दाखवणार ना? तर आता अन्वेष दाखवणार आहे आपल्याला आपल्या बागेत काय काय. चल दाखव आता काय काय आहे, दाखव. ह्या काय आहे?
अननस.
काय आहे?
अननस.
अननस आहे काय? तर मित्रांनो, यार आम्ही अननस लावल्या 1 2 3 4. किती झाडं लावले आपण अन्वेष?
1 2 3 4 5.
4 6 5 नाही. <laughs> मोज हातान मोज बरं, हातान मोज, आवर बर मोज, खाली बसून मोज.
4. काय वाजतो?
फटांगड्या वाजते. हातान मोज बर कवड्या.
नवऱ्याला काय?
नवरे आले, <laughs> नवरे आले फटांगड्या वाजते काय? चला मोज बरं.
1 2
हम्म हम्म खाली बसून मोज ना, खाली बस, दाखव बोटाना मोजून.
1 2
हम्म हम्म
3
हम्म
4.
हम्म 4. आता इकडं काचं झाड आहे?
लिंबूचा.
दाखव बरं, दाखव बरं, जवळ जाऊन दाखव ना.
लिंबूचा.
काचं झाड आहे ते?
लिंबूचा.
लिंबू का नाही त्याला?
नाही.
नाही. लिंब अजून आलीच नाही. लिंबू नेला आताशी कुठं फुलं आली, फुलाय नाही समजता, फुलाय नाही तेवढे आले.
होते आले एक.
कुणी घालल्या?
होते एक.
या आता वाळून गेलंय हे इथलं, या त्या वाळून गेलंय पडून.
हा?
चल बरं आता पुढचा दाखव झाडा. चल मोर, चल ना.
चल ना इकडं मोरची झाड दाखव आपले. काय आहे ते? इकडून चल.
आंबा.
आंब आंब नाही अजून आलं. चल मोर आता इकडची झाड दाखव. चल ये इकडं.
वरला आंबा तिकडं.
हा, या काच झाड आहे या?
ग्रेपफ्रूट.
ग्रेपफ्रुट्स आले का त्याला? बघू, चल दाखव.
होते काय?
हम्म?
होते.
जवळ जाऊन दाखव ना.
ग्रेपफ्रूट.
जाऊन दाखव बोटांवर जा तेच खाली कुठं?
तिथं.
हा, तर मित्रांनो, ह्या आमच्या ग्रेपफ्रूटला दोन फळा लागल्या. तर याचं नाव आहे ग्रेपफ्रुट्स. याचं नाव जरी ग्रेपफ्रुट्स असलं तरी या द्राक्ष नाही. तर हे डायबिटीस जे लोकांना झालेलं आहे त्यांच्यासाठी या फळ चांगला राहतो. चला आता या झाड काच आहे अन्वेष? अन्वेष, या झाड काच आहे? या काच झाड आहे? या झाड काय आहे? जवळ जाऊन सांग, काच झाड आहे? काच झाड आहे?
तेरीचा.
चेरीचं झाड आहे ना? तर मग चेरीच्या झाडाला भरपूर वर्ष झाली, पण अजून काही चेरी आली नाही. काय?
तेरी.
हम्म?
तेरी त्याला.
कवा येईल चेरी?
फुलं नाही आले.
फुलाच नाही आले का त्याला? फुलाच ये ना मग, कवा येता काय माहिती. तर इकडचं झाड काच आहे या?
कुत्ता.
जवळ जाऊन सांग बरं. चिक्कू दाखव बरं. हम्म? हे तर तिथ खाली होय, जाऊन दाखव चिक्कू. हो, ते निळून बी झाड असते तिथून. होय, हे तिथ भुई येऊ चिक्कू आहे. होय मोर, होय मोर, बस खाली. ते हे तिथ मोर दिसलं कुठे? अरे मोर मठ्ठ आहे होत ते फांदीला झेर ना खाली. त्याला चिक्कू दिस ना. हे रिट यो आहे का? इकडे येर बर, इकडे येर ना, इकडे माझ्या घेर ना. चला, आपला पाणी आता आंबेल पाणी सोडलं आम्ही आंब्याच्या आळ्यांना. अन्न नसल भरून झालंय आमचं. चला.
पाणी अजून चालूच आहे. आणि हे काचं झाड आहे अन्वेष? हे रे टिया, ह्या काचं झाड आहे?
ते काय?
डाळिंब.
डाळिंब.
डाळिंब म्हणजे काय?
त्याला फुलाल्या.
फुल नाही, त्या पानाचं आहे. डाळिंबाला काय सांगता इंग्लिशमध्ये?
पोमग्रॅनेट.
<laughs> पोमोग्रॅनेट. आणि त्या मगा काचं झाड आहे रे?
तुमचं.
ते तिकडं मागायचे तू दाखवी त्या तिकडं. त्या राहिला ना दाखवायचं आपला. चल बरं, हे इकडं चल मोर.
तुमचं.
इकडं. ह्या काचं झाड आहे?
अननसचा.
ह्या मठ्ठा फणस.
फणस.
फणसला काय सांगता इंग्लिशमध्ये?
हा?
फणसला काय सांगता?
लखफुट.
जॅकफ्रूट. काय सांगता?
डकफुट.
जॅकफ्रूट. <laughs> कवा पिकतील आता जॅकफ्रूट?
फुलं फुलं येते, फुलं आले त्याला.
काय आलं?
फुलं.
फुलं येतात त्याला?
येता.
तू खातो का नाही जॅकफ्रूट?
हो.
कसं लागत?
चांगला.
चांगलं लागत का? नळी घेऊन जाय ना इथून. ही नळी नाही, वरच्या आंब्याला पाणी घालाय.
तुमचं.
होते काय वरचा आंबा? इट it होतो गोत इट. एक झाड वाळून गेलंय ना. आंबा खायला लागतं ना तुला? मग आंब्याला पाणी घाल. कोण लावला आंबा रे?
आपण.
आपण लावलं का? तुला आंबा आवडतं का? कवड.
वाळून गेले पप्पा.
हा ना, त्याला पाणीच नाही घातला तो हा.
आणि घरी वाला का त्या वाळूनच गेला तर म्हणजे देवापर्यंत वाळूनच गेला.
हा ना, जेवतपर्यंत वाळून गेला.
ते ते काल.
चाल. घाल चांगला पाणी, मग पक्का आंबा येतील त्याला.
आणि एक, दोन, तीन, चार, पाच.
तर मित्रांनो, आता आम्ही व्हिडिओ करतो स्टॉप. आता आमचे बगीचा दाखवून झाले, तर आता अन्वेष सांगेल काहीतरी. सांग, आमचा व्हिडिओ लाईक करा,
लाईक करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा सबस्क्राईब एक
हां, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
Thank you.
तर मित्रांनो, अन्वेषण आज आमचे बगीचा दाखवले. इकडे आलतो आम्ही पाणी घालायला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि ज्याने चॅनल सबस्क्राईब नसेल केला त्याने चॅनल सबस्क्राईब करा. तर चला, बाय बाय.